ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. गौण खनिज वाहतूक करण्याकरिता विहित परवानगी न घेता अनधिकृतपणे गौण खनिज वाहतूक करणारे वाहनावर कार्यवाही करण्याकरिता तहसील कार्यालयाचे पथक कार्यरत असून एप्रिल महिन्यात सदर पथक गस्त करीत असतेवेळी दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी आर्वी येथे अनधिकृत मुरूम वाहतूक करत असताना जगदीश नेवारे वाहन चालक मालक चेतन वानखेडे यांचा ट्रक क्रमांक एम एच बत्तीस ए के पंचावन्न शून्य एक आढळून आला. सदर वाहन चालकाजवळ कोणताही वाहतूक परवाना नसल्याने टिप्पर जप्त करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. सदर वाहनावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाखाली तरतुदीनुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विरुळ येथे दिनांक सोळा एप्रिल रोजी पहाटे तहसील कार्यालयाचे पथक गस्त करीत असतेवेळी अनधिकृत रेती वाहतूक अक्षय खडसे यांचे मालकीचा ट्रॅक्टर एम एच बावन्न ए पंच्याहत्तर बावीस आढळून आला. सदर वाहन चालकाजवळ कोणताही वाहतूक परवाना नसल्याने ट्रॅक्टर जप्त करून मंडळ अधिकारी यांचे कार्यालय विरुळ येथे जमा करण्यात आले आहे. सदर वाहनावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार आहे. सोबतच आर्वी येथे दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी तहसील कार्यालयाचे पथक गस्त करीत असतेवेळी अनधिकृत रेती वाहतूक रशीद शहा यांचे मालकीचा ट्रॅक्टर एम एच सत्तावीस एल एकोणीस एक्क्याऐंशी आढळून आला. सदर वाहन चालकाजवळ कोणताही वाहतूक परवाना नसल्याने ट्रॅक्टर जप्त करून सदर वाहनावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात आलेली आहे. सदर कारवाई जिल्हाधिकारी माननीय वान्मथी सी, उपविभागीय अधिकारी श्री विश्वास शिरसाठ यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार हरीश काळे, नायब तहसीलदार साई किरण आवुलवार, मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी मिलिंद पाठक, शुभांगी डेहनकर यांच्या पथकाने केलेली आहे. रोहन भोयर, ULAT TAPASANI news, Wardha.